परभणी जिल्ह्यातील कोल्हा जिल्हा परिषद गटातून गंगाधर पितळे विकासाचा व्हिजन घेऊन निवडणुकीच्या मैदानात. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्कल निहाय बैठका, प्रचार सुरू झाला असून आज कोल्हा जिल्हा परिषद सर्कल गटाचे उमेदवार गंगाधर काशीनाथ पितळे हे माजी जिल्हा परिषद सदस्य असून या निवडणुकीत ही शिवसेना शिंदे गटाच्या वतीने धनुष्यबाण चिन्ह घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उभे असून पंचायत समिती गणातून रुपाली मनोज भिसे व भाग्यश्री गजानन पाथरकर या मानोली पंचायत समिती गणातून निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. आज कोल्हा सर्कल जिल्हा परिषद गटाचे उमेदवार गंगाधर पितळे यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना सांगितले की मी याआधी माझ्या मतदारसंघात अनेक विकास कामे केली आहेत आणि या वेळेस ही मतदारसंघातील विकास कामाच्या मुद्द्यावर निवडणुकीच्या मैदानात उतरलो आहे. तरी मायबाप जनतेने मतदान रूपी आशीर्वाद देऊन उमेदवार गंगाधर पितळे यांनी मतदारांना केले आवाहन.
माझं नाव गंगाधर काशीनाथराव पितळे, माजी जिल्हा परिषद सदस्य. आणि मी ह्या निवडणुकीत अशा हिशोबात उभा राहिलेलो आहे की याच्या अगोदर मी दहा वर्षे सत्ता भोगलेली आहे. मी जिल्हा परिषद मेंबर दहा वर्षे राहिलेलो आहे आणि कामाचा मला चांगला अनुभव आहे आणि मी सतत लोकांचीच कामं केलं. मी स्वार्थ कधी पाहिला नाही आणि स्वार्थ केला पण नाही. मी जवळपास कुठं काही कमविलं नाही हे सगळ्या मतदारसंघाला माहिती आहे आणि निस्वार्थ सेवा केली, एवढे कामं केले, व्हिजन मी आज सांगू शकतो. आणि मी जे उभा राहिलो ते फक्त कामाच्या जीवावर राहिलो, मी काही कोणाचंच म्हणजे असं हे केलं नाही आणि एवढं कार्य केलं. मी आज जवळपास पंधरा वर्ष झालं पदावर नाही, परंतु कोणाचं लग्न असू, कोणाची पत्रिका आली, माझ्या घरी पत्रिका तुम्हाला सांगतो कमीत कमी एका दिवसाचं लग्न असेल, मी सदस्य नाही पण पंधरा वीस पंचवीस लग्नाच्या पत्रिका माझ्या घरी आज पण लोक देतात. त्याचे मला सुद्धा एवढं वाईट वाटतं की मी एखाद्या लग्नाला जाऊ शकलो नाही तर मला झोप येत नाही. मतदारासमोर एवढा अजेंडा घेऊन जाणार आहे की टाकळी निलवर्ण गाव एक असं की त्या गावाला पाणी जर आलं दुधनाला तर अलीकडे येता पण येत नव्हतं. त्या गावासाठी मी एका गावासाठी दुधना नदीवर एवढा पूल बांधला की मला सुद्धा वाटत नव्हतं एवढं माझ्या हस्ते काम होईल. त्याला तुकाराम रेंगे साहेबांनी आम्हाला सपोर्ट केला, खासदार साहेब होते तुकाराम रेंगे, त्यांच्या मी पाठीमागं लागलो आणि त्यांनी सहकार्य केलं नाही आणि त्यांनी भरभरून आम्हाला मदत केली. असा माझा एक उद्देश. मी एक प- तुम्हाला सांगतो एक याच्या अगोदर मी ज्यावेळेस निवडून आलो तेव्हा कोल्हा कोथळा रस्ता आज परिस्थिती तशीच होती. मी दोन हजार सातला कोल्हा कोथळा रस्ता केला. त्याच्यानंतर पंधरा वर्षे झाले, पंधरा ते दोन हजार सात ते आठला मी ती रस्ता बनविला. त्याच्यानंतर कोणीही दुसरे त्याच्यावर का विकास करू शकलं नाही. ते रस्ता आणखी तसाच आहे. आणि क- रुढी झोडगाव रस्ता म्हणता तो सुद्धा पी एम जे एस वायमध्ये पूर्ण केला. अं, गोगलगाव असं एकही माझं सर्कलमध्ये असं गाव नाही की मी ह्या गावात काहीच केलं नाही. मानवली असन तिथं शाळेत मी एक असा शब्द दिला की बाबा शाळेला संरक्षण भिंत दिल्याशिवाय मी मानवलीत पाऊल टाकणार नाही. आणि ती ज्या वेळेस संरक्षण भिंत मी केली त्याच वेळेस गेलो. मला स्वाभिमान वाटतं की मी शब्द दिला, मी शपथ खाल्ली की तुमच्या गावाला मी जर काम नाही झालं तर मानव माझ्या असते तर मी देईन, असं लोकांना जे आश्वासन दिलं ते कामच दिले केले. आणि माझं व्हिजन कामाचंच आहे. मी मला काही हे नको, मला अपेक्षा एवढी आहे. मी एक सर्वसाधारण घरातला आहे, माझ्या घरात कोणी राजकारणात नव्हतं आणि मला बाळासाहेब ठाकरेचा आशीर्वाद लागला. बाळासाहेब ठाकरेच्या आशीर्वादावर मी झेड पी मेंबर झालो. त्याच्यात माझे सहकारी लहाने काका, आमदार लहाने काका आहेत, त्यांनी मला गुरु आहेत माझे ते. आणि आज सय्यद भैया यांनी मला अचानक फोन केला की बाबा पितळे साहेब तुमचं लोक लय नाव घ्यायलेत, कुठं गेलं तर तुमच्या नावाची चांगली चर्चा आहे आणि तुमच्याच नावाला हे त्या त्याच्यापाशी तिकीट मागणारे शेकडो लोक होते. परंतु त्यांनी मला एवढी किंमत दिली की त्यांनी माझं नाव ऐकून हे काय काहीच नाही, माझे जे कार्यकर्ते गेले, आज जे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत त्या कार्यकर्त्यांना तळमळ केली की बाबा भैया यांना तिकीट द्या. मी न मी तिकीट घेत नव्हतो, परंतु अचानक योगायोग असा लागला, काहीतरी नशिबाचं हे म्हणावं आणि माझं काम म्हणा, मला तिकीट भेटलं. आणि मला अशी गॅरंटी आहे की मी कोण्याच परिस्थितीत मी जीत घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढा मला आत्मविश्वास आहे. मी आत्मविश्वासानं तुम्हाला सांगतो की माझी जीत शंभर टक्के आहे म्हणजे आहे. मनातलं तुम्ही बोलले साहेब, मी तर इतका आनंदी झालो. माझ्या गावचाच रस्ता आहे. मी मी आज बी माझं एक करंजी गाव आहे, एवढे पांदा नसते ते चारी बाजूनं पांदीला पांदी कायमचे आहेत. मी तर आज सांगालो माझ्या करंजी गावासारख्या ठिकाणी अशी परिस्थिती असेल तर मला सगळं सर्वच मतदारसंघाचा अभ्यास आहे आणि माझं व्हिजन त्याचे की मी जर निवडून आलो तर याच्यानंतर एकही गावाला पांदन मी ठेवणारच नाही, कारण माझं पांदीविषयी मला सुद्धा अनुभव आहे आणि पांदन जर रस्ते जर केले तर हे जनावराचं पुण्य मला कुठंतरी कामी येईल. इतकं जनावर परिश जनावराची परेशानी आहे आणि ते काम माझं व्हिजनच आहे. पांदन रस्ता एकही ठेवणार नाही हे आत्मविश्वासानं शब्द देऊन सांगतो की पांदन रस्ता मुक्त माझं सर्कल राहील आणि कुठेही मी कामाला कमी पडणार नाही. कुठून फंड आणायचा आणि सय्यद भायासोबत असल्यामुळं आम्हाला डायरेक्ट उपमुख्यमंत्र्याची आम्हाला अशी हे आहे की आम्ही त्याच हिशोबात गेलो की शिंदे साहेबाचं काम जबरदस्त आहे, शिंदे साहेबाला मागन तितका पैसा शिंदे साहेब देऊ शकतात. ज्या वेळेस मी पदावर येईल त्या त्यावेळेस माझा मतदारसंघ मानवत तालुक्यात माझं सर्कल मी नंबर एक नेल्याशिवाय राहणार नाही, एवढं मला कळकळीची विनंती आहे. बाबा, मी शंभर टक्के आलो याच्यानंतर माझी सुद्धा तळमळ आहे आणि ती तळमळ ईश्वरांना पूर्ण करावा. माझं एकच विजन आहे, विकास. मला काय घर भरायचं नाही, मी काय याच्यासाठी नाही. मी सर्वसाधारण तुम्ही म्हणलं, माई सर्वसाधारण माणसं कुटुंबातला जन्मलेलो आहे. माझं काही व्हिजन नव्हतं आणि मला योग योगायोगानं एवढं हे भेटलं, माझं नाव झालं, माझं साहेब साहेब लोक म्हणतात. त्यांना एवढंच आव्हान करणार आहे की बाबा, मी हे काम केलेलं आहे, तुमच्या समोर आहे आणि मी काम केलेले असल्यामुळं मी तुम्हाला माझा हक्क आहे मतदान करा, ह्या उद्देशानं मी सर्वांना मतदान मागणार, एवढी कळकळीची विनंती करणार. एक आहे माझी निवडणूक निशाणी, माझी प- दहा वर्षे पहिले आलो तो बाणावरच आलो आणि मला एक जनतेचा आत्मविश्वास आहे. पहिल्या वेळेस साहेब तुम्हाला सांगतो, अं, मी ज्यावेळेस उभा राहिलो त्यावेळेस माझ्या विरोधात प्रभाकर आपा वाघीकर होते आणि प्रचंड पैसा होता त्यांनी, पण लोकांनी पैशाला स्वीकारलं नाही, मला स्वीकारलं. हे मला आत्मविश्वास आहे आणि मी बाणावर जे उभा टाकलो आणि ते पहिलं बाणच होता आणि आताही बाण, बाणाचा मी विजयच करणार, एवढी मला भरभरून अपेक्षा आहे.